आज बनवला मी मुरमुऱ्यांपासून अगदी चटपटीत नाष्टा. तुम्ही बघू शकता किती छान दिसतोय, खायला एकदम चविष्ट आणि पचायला एकदम हलकं, इतका छान हा नाष्टा झालेला आहे. चला मी हा नाष्टा कसा तयार केला तुम्हाला दाखवते. मी मुरमुऱ्यांना धुवून भिजवून घेते त्यांना दहा ते पंधरा मिनटं फक्त. मुरमुऱ्यांना पहिले धुवून घेते मी. मुरमुरे धुवून झाले, आता त्यांना भिजवून घेते मी दहा पाच पाच दहा मिनटं. पाच दहा मिनटं त्यांना भिजायला ठेवते ते. आता मुरमुरे जे आहेत ते अगदी दोन मिनटामध्ये भिजले, कारण माझे जे मुरमुरे आहेत ते छोटे होते त्याच्यामुळे. आता मी त्यांना पिळून काढून घेते. सगळं पाणी हे त्यांचं काढून घ्यायचं आणि त्यांना मस्त पिळून घ्यायचं. पिळून हे मुरमुरे काढून घेते मी. मुरमुरे आपले मऊसूत भिजले गेले आहेत. आता चला आपण चटपटीत नाष्टा करू यांच्यापासून. कढईमध्ये एक पळी तेल मी घालून घेतलं आहे, तेलाला गरम होऊ देते. तेल हे गरम झालेलं आहे, त्याच्यात टाकलं मी अर्धी चमची जिरं. जिरं पण छान तडतडलं, लगेचच टाकलं मी कढीपत्ता. कढीपत्ता टाकल्यानंतर टाकते मी एक हिरवी मिरची. हिला आता दोन मिनटं मस्त परतून घेऊ. मिरची कढीपत्ता आपला परतून झालेला आहे. त्याच्यात टाकला मी एक छोटा मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा. कांद्याला पण थोडासा सोनेरी, हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊ आपण. हा जो मुरमुऱ्यांचा नाष्टा आहे तो करायला एकदम सोपा आहे, पण खायला अतिशय चविष्ट लागतो हा. कांदा आपला भाजतोय, त्याच्यातच टाकले मी लगेच शेंगदाणे. थोडेसे शेंगदाणे मी टाकून घेतले, त्यांना पण परतून घेऊ आपण. आपला कांदा हा परतला गेलेला आहे, त्याच्यात टाकलं मी एक छोटा मीडियम साईजचा टोमॅटो, त्याला बारीक कट करून घेतलं. याला मस्त शिजू देते मी आता. टाकल्यानंतर लगेचच टाकते नमक थोडंसं, जेणेकरून आपला टोमॅटो आहे तो लवकर शिजेल. टोमॅटो आपले शिजलेले आहेत, लगेच टाकते मी हळद थोडीशी. हळद टाकून परतून घेते. आता त्याच्यात टाकते लगेचच मुरमुरे भिजवलेले. नमक अगदी थोडंसं टाकलं आहे मी, कारण मुरमुरे पण हे खारट असतात. आता मुरमुऱ्यांना पण मस्त परतून घेऊ आपण. वास एकदम भारी येतोय. हा नाश्ता जो आहे तो मुलांना एकदम आवडेल, मुलं एकदम आवडीने खाता.
गॅस एकदम कमी करून घ्यायचा. दोन मिनटं त्याला आपण वाफू देऊ. दोन मिनटं मी परतून घेतलं. हा झाला आपला चविष्ट आणि चटपटीत मुरमुऱ्यांपासून नाष्टा रेडी. तुम्ही बघू शकता किती छान दिसतोय आणि खायलाही तेवढाच भारी लागतो. एकदम चटपटीत आणि एकदम भारी लागतो खायला आणि पचायलाही एकदम हलकं आहे. चला मग तुम्हाला अशाच माझ्या साध्या सोप्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.